नमस्कार, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला नागपूर रेल्वे स्टेशनच्या इमारतीवर आकर्षक रोषणाई. खेलोत्सव पॅरा एडिशनमध्ये मनीष नरवालची सुवर्ण कामगिरी. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवरील संवर्धन प्रक्रिया पूर्ण. आणि खोपोलीत आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी पाहूयात. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला नागपूर रेल्वे स्टेशनच्या इमारतीवर आकर्षक तिरंगी रोषणाई करण्यात आली आहे. संपूर्ण परिसर तिरंगा रंगाच्या प्रकाशात उजळून निघालाय. प्रवासी व नागरिकांनी या अनोख्या सजावटीचं कौतुक देखील केलंय. तर देशभक्तीची भावना जागवणारी ही रोषणाई पाहण्यासाठी संध्याकाळपासूनच नागरिकांची गर्दी होतीये. रेल्वे प्रशासनाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आलाय. खेलोत्सव पॅरा एडिशन 2025च्या चौथ्या दिवशी हरियाणाच्या मनीष नरवालने 229.2 गुण घेत सुवर्ण पदक पटकावलंय. बालेवाडीच्या श्री शिवछत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे सुरू असलेल्या खेलोत्सव पॅरा एडिशनच्या चौथ्या दिवशी शेवटच्या चुरशीची स्पर्धा आज पाहायला मिळाली. तर मनीषने P4 mix 50 metre पिस्तूल SH1 प्रकारात राजस्थानच्या रुद्रांश खंडेवालचा 0.7 गुणांच्या फरकाने पराभव केला. यामुळे रुद्रांशला 229.2 गुणांसह रौप्य पदकावर समाधान मानावं लागलंय. तर हरियाणाच्या संदीप कुमार यांनी 208.1 गुणांसह कांस्य पदकाची कमाई केली आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त सामाजिक व सांस्कृतिक कार्यरत सातत्याने योगदान देणारी कलाविष्कार आर्ट अकादमी, सहकार नगर पुणे आणि वानवडी अयोध्या चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने एक आगळा वेगळा उपक्रम आज त्यांच्याकडून आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात कर्णबधीर मुलांच्या सहभागातून 1500 फूट वर्तुळाकार भारत मातेचा झेंडा कला रूपात साकारण्यात आला. तसंच आदिशक्तीच्या ऊर्जा स्रोताने कुंकवाचा वापर करून 4500 अष्टलक्ष्मी पाऊल पूजन करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूर या संकल्पनेतून भ्रष्टाचार, दहशतवाद आणि वासनारूपी राक्षसासारख्या वाईट प्रवृत्तींचा संहार करण्याचा संदेश देण्यात आला.
उद्या भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा होतोय. या निमित्तानेच काही सामाजिक संस्थाकडून एक चांगला उपक्रम राबवण्यात येत आहे. ते उपक्रम नेमकं काय आहे, आपण हे त्या संस्थेच्या ज्या ताई आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. नेमकं मॅडम, आपण काय उपक्रम राबवला आहे? हे जी कर्णबधीर मुलं आहेत त्यांच्याकडून आपण काय साकारलं आहे याचीच माहिती द्या.
कर्णबधीर मुलं नाही म्हणणार मी, ॲक्च्युली ती आपलीच मुलं आहेत आणि हा कलाविष्कारचं कुटुंब आहे. हे कुटुंब एकत्र येऊन आदिशक्तीला आणि भारतमातेला आज आपण इथे बोलवलं आहे. कलेरूपामध्ये आज आपण वेगळ्या पद्धतीने भारत मातेचं वंदन प्लस ऑपरेशन सिंदूर अशी कन्सेप्ट करत आहोत. ऑपरेशन सिंदूर म्हणजे आदिशक्ती, मी तर म्हणेल सिंदूर म्हणजे आदिशक्ती. आदिशक्तीच्या रूपामध्ये आपल्या ह्या मुलांनी हातांच्या ठशांनी जवळजवळ 5000 पावलांचं अष्टलक्ष्मीला आवाहन केलं. मी तर आवाहन म्हणेल याला. आणि तुम्ही बघितलं असेल तर कमळारूपी देवी आपली भारतमातामध्ये बसली आहे आणि ह्या सगळ्या आदिशक्तीच्या रूपामध्ये जे कुंकू आपण वापरलेलं आहे त्याच्यामध्ये 108 कुंडांचं पाणी, नर्मदा परिक्रमा, गंगामाता आणि 3.5 शक्तिपीठाचं कुंकू वापरून एक कापूर आणि अत्तर असं संपूर्ण संमेलन करून हे आपण इथे आत्ता कुंकुमार्जन केलेलं आहे. श्री सुक्त पठणाच्या साहाय्याने आज आपण देवीला इथे बोलवलंय की ह्या वाईट शक्तीचा जो संचार आपल्या भारत देशाला होतोय, तर मी म्हणेल लहान मुलं ही देवाचीच असतात, त्यांच्या लवकर आशीर्वादाने ह्या वाईट शक्तींचा नाश व्हावा एवढीच आपली एक मनापासून प्रार्थना आहे देवीला.
आपण पाहत आहोत, त्यांनी म्हणले आहे की ही सर्व माझीच मुलं आहेत. जरी देवानी ह्यांना काही कमी केलं आहे तरी देवानी त्यांना एक अनोखी शक्ती दिली आहे. आज सलग या लहान मुलांनी 7 ते 8 तास काम करत आज त्यांच्या हातावर बघत आहात की जसं कुंकवाचे डाग आहेत, कुंकवाचे कुंकू उमटले आहेत त्यांच्या हातावर. त्या कुंकवाद्वारेच त्यांनी पाहायला गेलं तर हे 4500 लक्ष्मीची पावलं त्यांनी पेपरवर उमटवली आहेत. आता या अशा या जी कर्णबधीर मुलं आहेत अशा मुलांकडनं देशाची सेवा घडत आहे. खरंच हे खूप अनोखी गोष्ट आहे. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मुख्य मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया झाल्यानंतर आजपासून भाविकांना दर्शन सुरू करण्यात आलंय. भारतीय पुरातत्व विभागाच्या सूचनेनुसार अंबाबाई मुख्य मूर्तीवर गेल्या 2 दिवसांपासून रासायनिक संवर्धन प्रक्रिया राबवण्यात आली आहे. ही संवर्धन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि धार्मिक विधी पार पडल्यानंतर आजपासून आई अंबाबाईचं दर्शन भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय.
भारतीय पुरातत्व विभागामार्फत आपण मूर्ती संवर्धनासाठी कायम त्यांना हे करत असतो, पाचारण करत असतो आणि यावेळी पण त्यांनी नियमित तपासणी आणि आवश्यक गोष्टींसाठी 2 दिवस मंदिराचे पूर्ण मंदिर मूर्तीची आणि ह्याची पाहणी केली आणि त्यांनी तत्काळ दिलेल्या सूचनानुसार पण आपण कारवाई सुरू केलेली आहे आणि त्यांचा जेव्हा अहवाल येईल त्यावेळी आपण पूर्ण त्याचे कारवाईसाठी प्रयत्नशील राहू आणि ही प्रक्रिया दरवर्षी असावी असं त्यांच्या सूचना आहे. त्यामुळे ही नियमित तपासणीची प्रक्रिया आहे आणि ह्यात हे आपल्या मंदिराच्या आणि मूर्तीच्या संवर्धनासाठी आवश्यक असल्यामुळं त्यात विशेष कोणतीही बाब नाही, परंतु नियमित प्रक्रिया असल्यामुळे आपल्याला करावी लागणार आहे.
हे सोमवारी सुरू झालेली प्रक्रिया होती. त्यानंतर त्यांनी त्यांच्या ह्याच्याप्रमाणे मानकाप्रमाणे त्यांची कामं सुरू करून मंगळवारी अखेर रात्रीपर्यंत ती पूर्ण केली होती. आणि त्यानंतर मग आतले ह्युमिडिटी आणि याच्या चाचणीनंतर आवश्यक गाभाऱ्यातल्या स्वच्छता सुधारणांविषयी त्यांनी दिलेल्या सूचनानुसार आपण काल दिवसभरात त्या पूर्ण करून घेतल्या. आणि आज सकाळी 5:30ला सुरू झालेला होम विधी सर्व पूर्ण होऊन 8:30ला मूर्ती सर्वांसाठी दर्शनासाठी पुन्हा एकदा खुली झालेली आहे.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाहीये.
ते सुपारी. हा, येस.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठे बाईंच्या पथकात आहात ना?
हा हा हा, क्या बात आहे.
येस.
म्हणजे मी आम्ही
मी लगेच येऊन सांगितलं होतं आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया, मराठे बाईंचं पथक.
लोक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर खोपोली शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी आतापासूनच मोठा बंदोबस्त ठेवला असून खोपोली पोलिसांच्या वतीने रूट मार्च काढण्यात आलाय. आगामी दहीहंडी, गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे सण खोपोली शहरात अतिशय मोठ्या उत्साहात साजरा होत असतात. तर याच सणांच्या वेळी शहरात कोणत्याही प्रकारच्या अनुचित घटना घडू नये यासाठी खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल आणि खोपोलीचे निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलाय. तर यासाठी त्यांनी शिळफाटा मार्गे खोपोली बाजारपेठेतून रूट मार्च काढलाय. पुण्याच्या चंदननगर परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. चुलतीला I love you म्हणण्याच्या बदल्यातून एका तरुणाचा जीव गेलाय. चंदननगर पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी 2 आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यावेळी सोन्या उर्फ आदित्य संतोष वाल्हेकर, समर्थ उर्फ करण पप्पू शर्मा अशी आरोपींची नावं आहेत. मृत साईनाथ जानराव याने आदित्य वाल्हेकर यांच्या चुलतीची छेड काढून तिला I love you असं म्हटलं. तर या घटनेचा राग मनात धरून आरोपींनी साईनाथ याला बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीमुळे साईनाथचा मृत्यू झालाय.
12/8/2025 रोजी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास एक मयत व्यक्ती बेवारस स्थितीमध्ये सुंदराबाई मराठे विद्यालय चंदननगर या ठिकाणी रस्त्यावरती नळीमध्ये पडलेली मिळून आली होती. त्यास ससून हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करून काल दुपारी त्याचा पोस्टमार्टम करण्यात आले. पोस्टमार्टममध्ये त्यास मल्टिपल इंजुरीमुळे मृत्यू आल्याचे निष्पन्न झाल्यानंतर संबंधित पोस्टमार्टम करणारे डॉक्टरांशी संपर्क साधला असता त्यांनी मयत व्यक्तीस इंजुरी झाल्यामुळे बऱ्याचशा मारहाणीच्या खुणा आहेत आणि मारहाण झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले. त्यानंतर मी तात्काळ माझ्या सहअधिकारी यांच्यासह घटनास्थळी भेट दिली. त्यावेळी बाजूच्या लोकांकडून सदर मयत व्यक्तीचे नाव हे खलीबली उर्फ साई दत्तात्रय जानस असे सांगण्यात आले. त्यावेळी आजूबाजूच्या लोकांनी मयत व्यक्तीस आदित्य वाल्हेकर व करण शर्मा यांनी मारहाण केल्याचे सांगितले.
जराही पाऊस आला की रस्त्यावर गुडघाभर पाणी साचतं आणि ज्यावेळी मुसळधार पाऊस बरसतो त्यावेळी तर छातीभर पावसातून मार्ग ओलांडावा लागतो. ही परिस्थिती आहे भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुद्रुक ते हेटी या गावांना जोडणाऱ्या मार्गावरील. मागील 70 वर्षांपासून हेटी गावात 20 कुटुंब राहतात. मात्र पावसाळ्याच्या दिवसात या गावातील विद्यार्थी असो व ग्रामस्थ त्यांना मुसळधार पावसात छातीभर पाण्यातून तर पाऊस नसताना गुडघाभर पाण्यातून मार्ग काढावा लागतोय. या मार्गात दोन्ही बाजूला शेती असल्याने तिथे नेहमी श्वापदांचा वावर असतो. अशा परिस्थितीत शाळेत जाताना विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. तर प्रशासनानं या मार्गाची दुरुस्ती आणि सुस्थितीतील रस्त्यांची निर्मिती करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
70 ते 75 वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या रोडला म्हणजे छत्रपती शिवाजी चौक तर हेटी असं गाव समाजामध्ये संबोधल्या जाते. जवळपास अर्धा ते 1 किलोमीटरचा हा रोड आहे आणि ह्या रोडमुळे गावातील शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनतेला व शाळकरी मुलांना एवढा त्रास होतो जाण्या येण्यासाठी की अखेर त्या पालकाला, त्या पाल्याला आपल्या खांद्यावर उचलून शाळेमध्ये पोहोचवल्याशिवाय मार्ग. आणि पूर ह्या तालुक्यामध्ये दोनदा पूर येऊन गेलेले आहेत आणि ही अशी परिस्थिती असताना अजूनसुद्धा ह्या रोडला मांडी मांडी पाणी आहे आणि ते मांडी मांडी पाणी असल्यामुळे शेतकरी, शेतमजूर लोकांना जाण्या येण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे सरकारला माझी ही विनंती आहे का ग्रामपंचायत, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांनी तात्काळ ह्या रोडची दुरुस्ती करण्यात यावी.
यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा नदी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात पर्जन्यमान वाढल्याने जलाशय पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी धरणाचे 6 दरवाजे प्रत्येकी 25 सेंटीमीटरने उघडण्यात आलेत. याच माध्यमातून 126 घनमीटर प्रति सेकंद एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणानुसार विसर्ग कमी जास्त करण्यात येणार असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. तर नागरिकांनी नदीकाठी अनावश्यक वावर टाळावा असं आवाहन कार्यकारी अभियंता बेंबळा प्रकल्प विभाग यवतमाळ यांनी केलाय.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज MIDC परिसरातील मीनाताई ठाकरे मार्केट भागात अवैध दारू विक्री उघडपणे सुरू असून किरकोळ कारणावरून भांडणं, हाणामारीच्या घटना घडतच आहेत. तर या गोंधळामुळे सामान्य जनतेला नाहक त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनावर अक्षम्य दुर्लक्षावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून तातडीने कारवाईची मागणी केली आहे. भोकरदन शहरातील जालना रोडवरील पुंडलिकराव दानवे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसमोरील दुभाजकावर मोठ्या प्रमाणावर गाजर गवत वाढलंय. ते काढून त्या ठिकाणी गतिरोधक उभारावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते प्रदीप जोगदंडे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंताकडे निवेदनाद्वारे केली आहे. तर या गवतामुळे रस्ता ओलांडताना वाहनं दिसत नाहीत, त्यामुळे या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे तात्काळ गाजर गवत काढून गतिरोधक बसवावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे वैनगंगा नदीच्या नदीपात्रात पाण्याची प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे नदीतील पूर नियंत्रणात आणण्यासाठी गोसेखुर्द धरणाचे 19 दरवाजे उघडण्यात आलेत. तर धरणातून 79,394 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर नदीच्या परिसरात प्रवास करणाऱ्या लोकांना काळजी घेण्याचं तसेच सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने केलंय. या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.